नमस्कार मंडळी, महाशिवरात्री झाली, उपवास झाला, दर्शन झालं शिवशंभोचं आणि त्यासोबत शॉपिंग पण झालेली आहे. मी तुम्हाला म्हटलं होतं ना की मी काय काय घेतलं मी तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये दाखवते. आता जास्त मी तसे एकदम अशी खूप छान मोठी खूप अशी शॉपिंग केलेली नाही आहे, पण कसं असतं एवढी मोठी यात्रा भरते तर काहीतरी तिथून घेतलं की एक मनाला समाधान असतं की हा आपण काहीतरी घेऊन आलो, भले ती छोटी वस्तू का असे ना, म्हणजे ती आठवण राहते की हा आपण शिवरात्रीला हे घेतलं होतं, तर तसं असतं. त्यामुळे मग थोडंफार जाऊन शॉपिंग करून आले. साध्या साध्या वस्तू घेतल्यात, पण तुम्हाला दाखवते काय काय घेतलंय बघा. आता हे क्लिप घेतले, क्लच, हे सगळे आहेत ना दहा रुपयाला आहेत. आता मी तुम्हाला दहावाले आधी दाखवून घेते. त्या दिवशी सांगितलं ना रात्री गेले होते तेव्हा हे घेतले होते मी. क्लिप किती छान आहे बघा. तसं तर हा वीस रुपयाला मिळतो, पण इथे मला दहा रुपयाला भेटलेला आहे. कलर पण छान आहे आणि मेन म्हणजे हे ना असं टोचत नाही. ते बघा हे असतं एकदम शार्प असतं, ते खूप असं केसांना ओढल्यासारखं होतं. तर ते मी नेहमी बघून घेते, तुम्ही पण जेव्हा घ्याल ना तेव्हा बघत जा. इथे पूर्ण असं आहे ना हे जाड असतं एकदम, असं शार्प नसतं, तर याच्याने केस असे ओढले जात नाही आणि नाहीतर मग ना डोकंच दुखायला लागतं माझं. तर मग मी आधी सगळ्यात ते बघून घेते, कारण स्वस्त आहे म्हणजे ते क्वालिटी वाईज पण चांगलं आहे की नाही गॅरंटी नसते, त्यामुळे बघून घ्यायचं. हा एक आणलेला आहे, त्यानंतर हा एक असा आणलेला आहे, हा एक क्लिप आणलेला आहे, नंतर हा एक आहे बघा. आणि ह्याच्यातच हा दुसरा कलर पण घेतला आहे, दोन्ही सेम आहेत, फक्त कलर डिफरंट आहे. कुठल्या पण साडीवर ड्रेसवर मॅच करायसाठी घेऊन आले हा कलर. आणि ही पण पिन घेऊन आले बघा, गोल्डन आहे आणि एक अशी आहे, दिसतंय का डिझाईन? तर असं हे दोन्ही आहेत दहा दहा रुपयाला. आणि हा एक क्लिप घेऊन आले क्लच दहा रुपयाला, फुलांचं सुंदर डिझाईन आहे. आता ह्याच्यात कसं आहे ना, हे मला क्वालिटी वाईज इतकं छान नाही वाटत आहे, पण ते दिसायला सुंदर आहे म्हणून मी घेऊन आले. किती दिवस टिकेल सांगता येत नाही. त्यानंतर ही एक माळ आणली बघा अशी, लहान मुलींना पण सुंदर वाटते आणि आपण पण असं साडीवर फक्त थोडीशी मोठी आहे लेंथ याची, ही छोटी जरा केली ना साडीवर वेअर केली ना मोत्यांचे मोत्यांचे इयरिंग्स, मोत्यांच्या बांगड्या आणि त्यासोबत ही मोत्यांची माळ घातली ना खूप सुंदर वाटेल, त्यासाठी घेऊन आले. मला असे टपोरे म्हणे येत नाही असे हवे होते, छोटे छोटेच येतात अगदी, तर त्यामुळे मी शोधत होते. तर ही कितीला भेटली, शंभर रुपयाला भेटली ही माळ मला. तर म्हटलं बघू दोन चार थोडेसे म्हणजे असं मा मणी काढले ना थोडी साईज छोटी करायची, कारण असं डबल करून घातली तर मग अगदीच छोटी होऊन जाते, एकदम अशी वरतीच येईल. बघूया कसं करता येईल. तर हे घेऊन आले शंभर रुपयाला. त्यानंतर हे क्लिप आणलेत बघा, हे दोन क्लिप आहेत.
खूप सुंदर असं डिझाईन आहे. एक असं गोल्डनमध्ये आणि एक सिल्वरमध्ये काढून दाखवते. आणि आपण काय होतं, साडी म्हणजे लग्नात वगैरे आपल्याला हेअरस्टाईल करायला जास्त जमत नाही, तर सिम्पलच हेअरस्टाईल केली पण असे क्लिप लावले ना खूप सुंदर वाटतात. हेअर ॲसेसरीज आता आपण बघतो किती सारे हे येतात ना हेअरस्टाईल, त्याला हेअर ॲसेसरीजमुळे ते खूप सुंदर वाटतात. सिम्पल असा क्लिप जेव्हा बघा आधी असायची अशी क्लिप, तर तसाच आहे, पण पुढचं डिझाईन त्याचं खूप डिफरंट आहे, छान आहे, सुंदर. हा एक आणला आणि हा दुसरा आहे ना, हे बघा, असं सुंदर डिझाईन आहे. तर जेव्हा गोल्डन साडी असेल तेव्हा हा लावता येईल आणि सिल्वरमध्ये असेल जरा तर अशा टाईपचा. या क्लिपची किंमत आहे एकशे वीस रुपयाला दोन, म्हणजे साठ रुपयाला एक पडला. ऐंशी रुपयाला सांगितलेलं पण नंतर त्यांनी स्वतःहून कमी केले, एकशे दोन घेतले तर म्हटले एकशे वीस रुपयाला दोन, तर बरे पडले, स्वस्तातच म्हणावं लागेल. त्यानंतर एक मी नेकलेस आणला. आता हा नेकलेस मला घेऊ की नाही असं माझं चाललं होतं, खूपच जास्त मोठा आणि असं वाटतंय, तर बघूया आधी कधी वेळ येईल याची घालायची, काढून दाखवते. असं आहे बघा, पूर्ण डायमंडचा आहे असा आणि मध्ये ग्रीन आहे. पण आता ग्रीन ड्रेसवर किंवा साडीवर होईल हा मॅच, पण खूपच मोठा वाटतोय की काय असं मला वाटत होतं. असा एकदम खूपच जास्त भरलेला वाटतंय. बघूया कधी आता वेअर करीन, कसं करेन ते. असं मग याच्यावर मोठं मंगळसूत्र घालावं लागेल. कसं वाटतंय मला सांगा कमेंट करून, चांगलं वाटतंय का? आणि मला घेताना असं होतं की अरे हा मी कधी घालणार, पण ह्याचं छान आहे डिझाईन वगैरे छान आहे, फक्त कलर थोडा मला असा वेगळा हवा होता, रेड किंवा मग दुसरा कुठलाही कलर, पर्पल वगैरे, पण ग्रीन होता, एकच अवेलेबल होता, सगळे संपले होते. मग त्याच्यामुळे म्हटलं जाऊ दे घेऊन टाकूया, परत असं वाटायला नको अरे घरी आल्यानंतर की अरे चांगला होता ना आपण घेतला नाही. आणि यासोबत इयरिंग्स पण आलेत तशाच टाईपमध्ये, हे बघा इयरिंग्स तसेच आहेत डिझाईनमध्ये आणि सोबत ही बिंदी आहे, याची चेन इथे दिली आहे बघा मागे, याला लावून दिली, याला चेन लावून. ही बिंदी, हे इयरिंग्स आणि हा नेकलेस. तर हा कितीला असेल? हा पण मला शंभर रुपयाला भेटलेला आहे, त्यामुळे म्हटलं जाऊ दे, घातला नाही घातला किंवा कोणाला गिफ्ट जरी केला ना तरी ठीक आहे, लहान मुली वगैरे असतील डान्सला वगैरे घालायला लागतातच त्यांना, तर आवडला तर मी घालेन, नाही तर मग कोणाला तरी गिफ्ट करेन. पण घेऊन आले, शंभर रुपयाला होतं पण ठीक होतं. त्यानंतर ही पर्स आणली आहे छोटीशी अशी ऐंशी रुपयाला. आता याच्यात जास्त काही मावणार नाही, म्हणजे मोबाईल आणि थोडेसे पैसे असं, म्हणजे एकच त्याला कप्पा आहे, जास्त नाही आहेत, पण छान आहे असं कुठे पार्टीला वगैरे जाताना घेऊन जायला, कॅरी करायला हातात बरी पडते. तर हे आणलं ऐंशी रुपयाला. आणि त्यानंतर काय आणलं अजून, हां हे नेल्स आणलेत बघा, आर्टिफिशियल नेल्स. आजकाल खूपच सगळीकडे फॅड आहे की काही असेल तरी एकतर पार्लरमध्ये जाऊन नेल्स करून यायचे किंवा मग हे असे आर्टिफिशियल असतात ते लावायचे. तर मी अजूनपर्यंत कधी लावलेले नाही आहेत, पण म्हटलं बघूया एकदा ट्राय करून. ओरिजिनल नखांना तर काही करण्याची माझी इच्छा नसते, कारण की मी रिव्ह्यूमध्ये काही वाचलेलं आहे की जे असं नेल्स करून हे करतात ना ते नंतर खराब होतात नेल्स त्यांचे. तर त्यामुळे मग मी त्या ओरिजिनल नखांना तर काही करणार नाही, पण म्हटलं हे आणूया, बघूया कसं करतात, कसं स्टिक करून कसं वाटतंय. बरं आहे ना की म्हणजे आपल्या ओरिजिनल नखांना काही दुखापत न करता किंवा त्यांना काही त्रास न देता आपण हे वर्षभर लावले. आता याचं जे ग्लू असतं ना ते कसं आहे काय माहीत नाही, बघूया एकदा ट्राय करून, म्हणजे ते आपल्याला कळेल. त्याच्यात मला प्लेन हवे होते पण प्लेन नव्हतेच अवेलेबल, सगळे असे डिझाईनमध्येच होते, म्हणजे वेगवेगळे कलर पण डिझाईनमध्येच असं काही ना काही असं बघा हे वेगवेगळे नेल्स दिलेत ना असं होतं. त्यामुळे मग प्लेन नव्हतं, एकाच कलरचं कुठलं असं त्यांच्याकडे नव्हतं. पण हे किती, ह्याची प्राईस माहिती आहे किती, हे फिफ्टी रुपीजला आहे. आणि मी शॉपमध्ये बघितलं होतं असं प्लेन वगैरे, तर ते टू फिफ्टी रुपीजला एक सांगितलं, ते फिफ्टी रुपीजला होतं. म्हटलं एकदा घेऊन बघूया, आवडलं तर ठीक, नाही तर मग ठीक आहे पन्नास रुपयाला. पण ह्याच्यात कसं आहे माहिती आहे आता, तिथल्या काही ज्या वस्तू आहेत ना त्या आपण ह्या अशा क्लिप घेतला, नेकलेस घेतला, इयरिंग्स घेतले, असे नेल्स काहीही घेतलं, क्लिप घेतले, हे सगळं ठीक आहे, कारण की आपल्याला हे हार्मफुल नसतं, म्हणजे ते टिकलं नाही तेवढंच प्रश्न आहे. पण मेकअपचं जे प्रोडक्ट्स घेतात ना काही जण, फाउंडेशन, तिथे लिपस्टिक किंवा काजळ, हे सगळं जेव्हा तिथून घेतात ना तेव्हा मला तरी असं वाटतं की ते आपण थोडंसं म्हणजे थोडंसं विचार करून घ्यायला हवं, कारण की ते प्रोडक्ट कसे असतात माहिती नाही आणि ते आपल्याला स्किनला किंवा डोळ्यांना ते हार्मफुल ठरू शकतात. त्यामुळे तशा वस्तू मी अजिबात अशा मार्केटमधून कुठल्याही लोकल घेत नाही. थोडा विचार करून थोडंसं एक मनाला आपल्या समाधान असं की हे चांगलं असेल त्याच ठिकाणाहून घेते आणि मी तुम्हाला पण तसं रेकमेंड करते. आता हा क्लिप आहे, काय होईल जास्तीत जास्त तुटून जाईल, टिकणार नाही, पण आपल्याला काही हार्मफुल नाही त्याच्यात, त्यामुळे अशा वस्तू घेऊ शकता. तर अशा सगळ्या छोट्या छोट्या वस्तू मी थोड्याफार घेऊन आलेली आहे. आणि या का आणल्या त्याच्या मागचं आणखीन एक रिझन असं की आमच्याकडे जे दर बुधवारी मार्केट लागतं ना ते सध्या बंद झालेलं आहे. इथले जे शॉप आहेत ना त्याच्या ओनर्सनेही कंप्लेंट केली, कारण की त्यांचा बिझनेस होत नाही, सगळेजण मार्केटमधूनच खरेदी करतात, त्यामुळे त्यांचं मग बिझनेस होत नाही, तर त्यांनी कंप्लेंट केली की यांना बसू नाही द्यायचं. तर हे असं दर वर्षातून दोन तीन वेळा होतं. तर आता गेले दोन महिने तरी मार्केट बसत नाही आहे, त्यामुळे मग या ज्या वस्तू आहेत त्या तिकडे मिळायच्या, तिथून घेऊन यायचो आम्ही. पण आता सध्या ते बंद झाल्यामुळे मग हे घेऊन आले, म्हटलं थोडंफार परत कधी आता मार्केट लागेल माहिती नाही. तर असं सगळं आहे. आणि आधीला काय आणलं सांगते. आता आधी काय लहान राहिला नाही की त्याला मी खेळणी विळणी काय आणेल, पण मुलांचं काय असतं ना, हे बघा हे हे कटाना आणलेली त्याला तलवार.
तलवार. तर ही आहे ना, ही आधीचीच आहे, ही जुनी आहे त्याची. आता ह्याने बांधून ठेवलं याला. ही जी आहे ना ती आम्ही महाबळेश्वरला गेलो तेव्हा आणली होती त्याला, ही रेड कलरची. आणि मग काल पण जाऊन तो हेच घेऊन आला. मुलां मुलांना घेण्यासारखं असतंच काय, मला पण कळत नाही की त्याला काय घ्यावं. आणि मुलांना हे सगळं किचन किंवा हे असं तलवार किंवा ते थॉरचा हातोडा आहे ते तसलंच होतं. तर त्याला म्हटलं ठीक आहे तलवार घे, एक आहे तरी पण. तो म्हटलं मला कलेक्शन करायचं, तर म्हटलं ठीक आहे घे. तर ही तलवार आणलेली, ही पण शंभर रुपयाला आहे. आणि आधी आम्ही घेतलेली ना महाबळेश्वरहून, ही मला वाटते द दीडशे रुपयाला घेतली होती आणि ही शंभरला भेटली. तर हे घेऊन आले आणि त्याच्यासाठी आणखीन किचन पण आणले. तर तो घेऊन गेला, सायकलला लावले त्याने, सायकलच्या चावीला, ट्युशनला गेला सायकल घेऊन. मुलांचं हे एवढंच असतं. काल पण मार्केटमध्ये बघितलं ना, सगळ्यात जास्त लहान मुलींच्या आणि लेडीजच्या अशाच सगळ्या वस्तू विकायला होत्या. आणि मुलांना काय घ्यायचं ते खाणार पिणार थोडंफार, आणि हे असं काहीतरी घेऊन आले तर बस तेवढंच त्यांची मजा असते. चला तर हे सगळं शॉपिंग तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही अशा प्रकारचे नेल्स जे आहेत ते यूज केले असेल तर मला नक्की सांगा तुम्हाला कसे वाटलं, तुमचा काय रिव्ह्यू याच्याबद्दल. चला तर आपण उद्या पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.